गेल्या 3.5 महिन्यात अमळनेर तालुक्यातून 41 जण रफूचक्कर झाल्याची नोंद अमळनेर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. गेल्या 2.25 वर्षात 290 जण मिसिंग झाले आहेत. 2025च्या जानेवारीपासून तर एप्रिल 14 पर्यंत अमळनेर पोलीस स्टेशनमध्ये 24 मुली, 12 मुले तर मारवड पोलीस स्टेशनमध्ये 3 मुली, 2 मुले असे एकूण 41 प्रेमी रफूचक्कर झाल्याची नोंद झाली आहे. यात अनेकांना परत आणण्यात पोलिसांना यश आले असले तरी तरुण तरुणी आपल्या आई-वडिलांच्या हातात मात्र लागलेले नाहीत. बहुतेक जण विवाह करून परतले आहेत. कोणी आपल्या आई-वडिलांना ओळखण्यास नकार दिला तर काहींनी आई-वडिलांसोबत जाण्यास नकार दिला. काही युगुल अद्याप पोलिसांना आढळून आले नाहीत. 1-2 जण आपल्या पालकांकडे पाठवण्यात यश आले आहे. तर 2023 मध्ये अमळनेर पोलीस स्टेशनमध्ये 103 जणांची गायब झाल्याची नोंद झाली आहे. तर 2024 मध्ये अमळनेर 115 व मारवड अंतर्गत 31 असे एकूण 146 जण गायब झाले आहेत. अमळनेर तालुक्यातील अटाळे येथील शत्रुघ्न गजमल पाटील आणि भरत गजमल पाटील यांच्या शेतातील गहू आणि मकाच्या पिकाला मंगळवारी दुपारी सुमारे 4 वाजता शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने दोन्ही भावांचे सुमारे 7 बिघे गहू आणि मका जळून खाक झाला. अमळनेर नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाने सायंकाळी 5 वाजेपर्यंत आग आटोक्यात आणली. याबाबत अधिक माहिती अशी की शत्रुघ्न गजमल पाटील आणि भरत गजमल पाटील यांच्या शेतात 1.5 बिघे गहू, 5.5 बिघे मकाची लागवड करण्यात आली होती. गहू आणि मक्याचे पीक जोरदार होते. भरघोस उत्पन्न येणार म्हणून दोन्ही भाऊ आनंदी होते. मात्र मंगळवारी दुपारी 4 वाजता शॉर्ट सर्किट झाल्याने ठिणगी पडून शेतातील पिकाला आग लागली. तात्काळ सरपंच आणि स्वतः शेतकऱ्यांनी अग्निशमन विभागाला कळविले. मात्र शेतात यायला रस्ता व्यवस्थित नसल्याने गाडी शेतात पोहोचायला उशीर झाला. अग्निशमन गाडी आल्याने नंतर आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले. मात्र बंबतील पाणी संपल्याने अमळनेरला येण्या जाण्यात वेळ गेला असता म्हणून शेजारच्या विहिरीवरून अग्निशमन बंबात पाणी भरून आग विझवण्यात आली. शेजारच्या शेतात असणाऱ्या मका पिकाला देखील याची झळ बसली असती. मात्र शेतातील आदिवासी समाजाच्या महिलांनी त्या शेताला आगीचा स्पर्श होऊ दिला नाही. सायंकाळी 5 वाजेपर्यंत आग विझवण्यात अग्निशमन विभागाला यश आले. मात्र तोपर्यंत पाटील बंधूंच्या शेतातील पिकाची राख झाली होती. दरम्यान नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी महसूलचे पथक बुधवारी येणार असल्याचे सरपंच सदाबापू पाटील यांनी सांगितले. अमळनेर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीत माजी मंत्री विद्यमान आमदार अनिल पाटील यांनी भीमगीतावर चांगलाच ठेका धरला. आमदार पाटील यांना भीमसैनिकांनी खांद्यावरती उचलून घेतले. त्यावेळी आमदार पाटील मन मोकळे नाचताना दिसले.
अमळनेर तालुक्यातील 119 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत 21 एप्रिल रोजी शहरातील इंदिरा गांधी भवन येथे दुपारी 3:30 वाजता काढण्यात येणार आहे. तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली आहे की 11 एप्रिल रोजीच्या अधिसूचनेनुसार तालुक्यातील 119 ग्रामपंचायतीतील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण प्रवर्गाकरिता ग्रामपंचायत निहाय सरपंच आरक्षण निश्चित करणे व निश्चित केलेल्या सरपंच पदांमधून महिलांसाठी आरक्षण काढण्यात येणार आहे. राजकीय पक्षाच्या पदाधिकारी तसेच सरपंच, उपसरपंच यांनी उपस्थितीचे आवाहन केले आहे. अमळनेर नगर परिषद अग्निशमन विभागात राष्ट्रीय अग्निशमन दिवस व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा करण्यात आला. अमळनेर नगर परिषद मुख्याधिकारी तुषार नेरकर, उपमुख्य अधिकारी रवींद्र चव्हाण, अग्निशमन प्रमुख गणेश गोसावी, वाघ साहेब, संतोष बिऱ्हाडे, महेश जोशी, सोमचंद संदानशिव, रवींद्र लांबोळे, दिनेश बिऱ्हाडे व सर्व अग्निशमन कर्मचारी यावेळी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त बौद्धवासी विजय युवराज सोनवणे यांच्या स्मरणार्थ विशाल सोनवणे यांनी 1500 लोकांना अन्नदान केले. 14 एप्रिल रोजी गांधलीपुरा भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी प्रचंड जनसमुदाय आला होता. अनेक जण लांबून आल्यामुळे विशाल सोनवणे यांच्यातर्फे सुमारे 1500 लोकांना अन्नदान केले गेले. विशाल सोनवणे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अमळनेर प्रताप महाविद्यालयातील सेवानिवृत्त प्राध्यापक व सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात एक समर्पित व्यक्तिमत्व म्हणून सुपरिचित असलेले प्राध्यापक धर्मसिंह धनसिंह पाटील, प्राध्यापक डी. डी. पाटील सर यांनी नुकतीच आपल्या वयाची 75 वर्षे पूर्ण केलेली आहेत. त्यानिमित्ताने त्यांचा सत्कार समारोह व सामाजिक सद्भाव गायत्री महायज्ञाचे आयोजन अमृत महोत्सवी सत्कार समारोह समितीच्या वतीने शुक्रवारी 18 एप्रिल 2025 रोजी बन्सीलाल पॅलेस अमळनेर येथे करण्यात आले आहे. प्राध्यापक पाटील सरांनी केलेल्या कार्याचा उचित सन्मान व्हावा यासाठी त्यांचे आप्त स्वकीय मित्रपरिवार यांच्या वतीने या सन्मान सोहळ्याचे आयोजन केले आहे. अमळनेर बस स्थानकाजवळील हॉटेल संजयचे मालक माजी नगरसेवक स्वर्गीय संजय चौधरी यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त मंगळवारी दुपारच्या सुमारास पानपोईचे उद्घाटन करण्यात आले व अन्नदानाचा कार्यक्रम करण्यात आला. त्यांचे पुत्र हॉटेल संजयचे संचालक पवन भाऊ चौधरी व नंदू चौधरी हे सलग 11 वर्षांपासून हा समाजोपयोगी उपक्रम राबवत आहेत.